शेततळ्याच्या पाण्याने फुलविला काकडीचा मळा. जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्थेच्या सहकार्याने यश. पेण तालुक्यातील खारेपाटातील ठाकूरबेडी या दुर्गम गावात मध्यम हलकी जमीन आणि पाण्याची तीव्र टंचाई यामुळे शेती करणे आव्हानात्मक होते. अशा परिस्थितीत शेतकरी नागेश ठाकूर यांनी जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्थेच्या सहकार्याने शेततळ्याच्या पाण्याचा वापर करून काकडीचा मळा फुलविला आहे. ठिबक सिंचन आणि मल्चिंग पेपरचा वापर यामुळे त्यांना चांगले उत्पादन मिळत आहे. यावेळी नागेश ठाकूर यांनी सांगितले की, काकडीच्या लागवडीसाठी शेततळे महत्त्वाचे ठरले आहे. लागवडीनंतर एका महिन्याने काठ्यांचा आधार घेऊन बांधणी करावी लागते, ज्यामुळे पीक व्यवस्थित वाढते.
माझं नाव नागेश रामदास ठाकूर. आम्ही पारंपरिक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्या ह्याच्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्याच्यामध्ये mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन सर्व मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या चाळीस पंचेचाळीस दिवसाचे काकडीचं उत्पादन चालू झालं. आणि आत्ता या आत्ताच्या घडीला आम्ही तीन चार दिवसातून चाळीस पन्नास किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
या यशस्वी प्रयोगात जेएसडब्ल्यू फाउंडेशनच्या सहाय्यक कृषी प्रकल्प अधिकारी मीनल पाटील, समुदाय साधन व्यक्ती नंदिनी म्हात्रे, वनराई ॲग्रिकल्चरचे ओंकार पवार आणि संतोष माळी यांनी मोलाचे सहकार्य केले. पाण्याची टंचाई असलेल्या या भागात शेततळ्याच्या माध्यमातून पाणी साठवणूक करून शेतीला नवसंजीवनी देण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. मल्चिंग पेपरच्या वापराने जमिनीतील ओलावा टिकून राहतो आणि पाण्याचा अपव्यय टळतो.
जे एस डब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही Promotion of Sustainable Livelihood Agriculture and Agri Allied Activities असा शाश्वत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी या ठिकाणी एक चार वर्षाचा प्रोजेक्ट चालवत आहोत. या प्रोजेक्टाचा एक भाग म्हणजे हा डेमो प्लॉट आहे. डेमो प्लॉटमध्ये आम्ही अ, दहा फार्मर्समध्ये विविध अ, पिकं निवडलं आहे. त्याच्यामधलंच हे एक पीक आहे, काकडी पीक. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर काकडीचं पीक आलेलं आहे. त्या काकडी पिकाचं व- वाण आहे ते म्हणजे सोनिक एस व्ही चारशे पाच. त्याच्यानंतर यासाठी आपण याचं प्लांटिंग डिस्टन्स आणि रो टू रो डिस्टन्स हे दोन बाय दोन फुटावर ठेवलेलं आहे आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे.
त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं व पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्यांचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी या सगळा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी नागेश ठाकूर यांचेच खूप नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून आमचं शेत या शेती शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा.
हा उपक्रम दुर्गम भागातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांनी तांत्रिक मार्गदर्शन आणि सहाय्य उपलब्ध करून दिल्याने शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढला. पाण्याचे नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामुळे कमी खर्चात जास्त उत्पादन घेणे शक्य झाले आहे. ठाकूरबेडी गावातील हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठीही मार्गदर्शक ठरू शकतो, ज्यामुळे पाणीटंचाईवर मात करून शेती फायद्याची होऊ शकते.